ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
नमस्कार. ही आमची जून 2024मध्ये केलेली केशर आंब्याची नवीन प्लॉटची लागवड आहे. याच्यामध्ये आता ही पहिली छाटणी त्याची झाली आहे, तुम्ही बघता ह्या झाडाची. आणि आता झाडाची परिस्थिती सध्या अशी आहे, तुम्ही बघत असाल तरी जवळजवळ म्हणजे जूनमधली लागण म्हणजे आता ह्या महिन्यामध्ये त्याला आता साधारण हे बघा, हे कटिंगसाठीचा विषय आहे, कशी कटिंग वगैरे करतो आपण इथं बघताय तुम्ही. नवीन पण आणखी काही फांद्या फुटत आहेत. आम्ही थोडीशी कटिंग, काही जण सांगतात 1.5 फुटावरून 2 फुटावरून पहिली छाटणी करा, पण आम्ही मात्र थोडीशी वरून केलेली आहे, कारण आपलं हे बघा इथं आता पहिली कटिंग केल्यानंतर 5 फांद्या फुटल्यात, ह्यातले आपल्याला 3च ठेवायचे आहेत आणि 2 हे आणि हे कट करून टाकायचे आहेत. म्हणजे वरी आपण आता ह्या झाडाला गोल आकार डेव्हलप व्हायसाठी इथं सगळीकडे बघा आता पहिले कटिंग झाले बऱ्याच झाडांचं जिथं आवश्यक आहे तिथं, पण 2-2.5 फुटाच्या वरूनच कटिंग केले आम्ही, कारण खालून जेव्हा आता आपण ह्याला बोध लावत असतो माती लावून, त्यावेळेस मग ह्याची खोड आखूड होतात आणि मग आपल्याला पुढच्या काळात ह्याची उंची नाही वाढली तर मग त्याची फांद्या खालच्या बाजूला येतात आणि तणनाशक वगैरे फवारताना मग पानावर जायची शक्यता जास्त, म्हणून थोडीशी उंची आम्ही जुन्या अनुभवानुसार थोडी जास्त ठेवलेली आहे. तुमचा काय अनुभव आहे बघा तुम्ही. ही साधारण 8 फूट बाय 14 फूट लांबीवर म्हणजे ही अंतरावर केलेली लागण आहे. आत्ता झाडाची परिस्थिती अशी म्हणजे 5 महिने लावून पूर्ण झालेली ही झाडं आहेत. आत्ता सगळी झाडं अशी ब्रँच डेव्हलपमेंटच्या स्टेजमध्ये आहेत. काळजी काय म्हणलं तर तणाचं थोडं काळजी घ्यायची, तण काढून टाकणं, खुरपणं वगैरे, पाणी नियमित 8 दिवसाला 4 दिवसाला आपल्या जमिनीच्या परिस्थितीनुसार, आणि 15 दिवसाला एक बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची फवारणी. नवीन ज्या हे आलेले असतील पानं, त्याला कुरतडणारे ज्या किडे आहेत त्या जाव्या म्हणून कीटकनाशकाची फवारणी, आणि काही बुरशी पण अटॅक करतात, त्यामुळं बुरशीनाशकाची फवारणी साध्या साध्या करायची, फार भारी करायची गरज नाही. किनॉल फॉस किंवा क्लोरो वगैरे सारखीची. हे बघा असे सगळे फांदे, हे नाहीतर हे पानं खाऊन टाकतात. मग हे इथं आता बघ तुम्ही, इथं मध्ये कट मारला आहे आणि 3 ब्रँच डेव्हलप झालेत पुढं. परत त्या प्रत्येकाला कट मारला की परत मग त्याच्यापासून 2-2 ब्रँच आणि झाडाला डेरा व्हायला तयार होतो. कशी आमची बाग बागा, ही साधारण 2000 झाडांचा प्लॉट आहे हा. हे खालीच्या बाजूला शेततळ्यावरी हे, आणि साधारण आहे एकरभराचं शेततळ आहे. ड्रीप सिंगलच आहे सध्या, काही गरज नाही. 4-5 दिवसाला जरी पाणी सोडलं किंवा आठवड्याला पण सोडलं तर फार काय फरक पडेल. ही जमीन साधी आहे, मुरमाड जमीन आहे एकदम, ह्यात काळेपणा काय फार नाही आहे, हलकी जमीन आहे एकदम. पण आंब्यासाठी अशीच जमीन चांगली असते, म्हणजे पाणी न लागणारी. आता सगळी सगळी झाडं अशा अशा पद्धतीने आहेत, 2.5-3 फुटावर त्या ह्याच्यामध्ये आहेत. बघा, काही छोटी पण आहेत अजून जी चांगली मुळी धरलेली नाहीत ती. सुरुवातीला लागण केल्या केल्या ह्युमिक ॲसिड वगैरे सोडलं तर, किंवा अजून पण नियमित अंतराने ह्युमिक आपण ड्रिपमधून सोडलं तर पांढरी मुळी चालण्यासाठी ते उपयोगी पडतं आणि मग झाडाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. बाकी फार काही नाही याच्यामध्ये करण्यासारखं. 19-19 संतुलित खतं आहेत जे वॉटर सोल्युबल, तीसुद्धा मध्ये मध्ये सोडायची पाण्याबरोबर. दर पाण्याला काहीतरी थोडं वॉटर सोल्युबल टाकलं की मग जास्त नाहीच आहे, थोडं थोडं टाकायचं, झाडं आपोआप डेव्हलप व्हायला सुरुवात होते. आणि मला वाटतं 5 महिन्यात अशी परिस्थिती असेल तर 2 वर्षात आपल्याला मोहर यायला काही अडचण नाही असं वाटतंय. बघूया काय होतं. मी वरचेवर तुम्हाला माझ्या ह्या प्लॉटची अपडेट देत जाईन, जुन्या बागेच पण सांगत जाईन. आता हे नवीन प्लॉट आहे म्हणून तुम्हाला दाखवलं. आज थांबूया तूर्त इथं. राम राम.